आधी होते सिव्हिल इंजिनियर, मग झाले लॉरेन्समध्ये, सेंट लॉरेन्समध्ये झाले मी टीचर. मला आहे साहित्य, संगीत, कला आणि गाण्याची आवड. मी आहे वैशाली नाईक. प्रेरणा ग्रुपने केली माझी निवड. धन्यवाद.
कलागुणांची आवड मला, मी मेहत्र्यांची गौरी, प्रेरणा ग्रुपचा हात धरून चढते यशाची पायरी.
फुलवते मनामध्ये मी आशा, मी आहे पाटलांची मंजुषा.
नाती गोती जपून सारी, नाती गोती जपून सारी, पसरविते मी माया. ओळखलं का मला? मी नायकांची छाया.
नमस्कार. राजेश खन्नाचा चित्रपट आवडतो आराधना. मी आहे इटोलकराची अर्चना.
अनेक अडचणींवर मात करून, अनेक अडचणींवर मात करून फिनिक्स पक्षी बनून दिला प्रेरणा ग्रुपला नवीन चेहरा, नवीन आकार. दिला प्रेरणा ग्रुपला नवीन चेहरा, नवीन आकार. वैशाली महाजन हिची ओळख योग, कला आणि निसर्गोपचार.